मालिकेत सध्या वेगवेगळे ट्विस्ट अँड टर्न्स येणार आहेत, पण या सगळ्या ट्विस्ट अँड टर्न्समध्ये वसू आणि आकाशचं लग्न कसं पार पडणार आणि कसे ते सगळ्या गोष्टीला सामोरे जाणार?
अ, मला असं वाटतं की आता अ, ज्या पद्धतीने ट्रॅक सुरू आहे अ, तो एका वेगळ्याच अ, ती एक ती तो जो ट्रॅक आहे तो वेगळीच कलाटणी घेऊन जाणार आहे आणि अ, हळूहळू अ, सगळ्या गोष्टींचा उलगडा होत जाणार आहे आणि आता केळवण झालंय आणि अजून बऱ्याच पुढे अ, गोष्टी होणार आहेत. त्यासाठी तुम्हाला आपली सिरियल खूप आवडीने, खूप प्रेमाने, रोज न चुकता, शांततेत आणि पेशंटली बघावं लागणार आहे.
बरं, आकाश खूप आयडियल, खूप छान सुंदर प्रकारे कॅरेक्टर निभावतोस. कधी एखादी छानपैकी अशी कमेंट आली का, कॉम्प्लिमेंट या छानपैकी याच्या निमित्ताने, या कॅरेक्टरच्या निमित्ताने एखादी खूप आवडली तुला?
अ, हो, ऍक्च्युली माझे कॉम्प्लिमेंट्स माझ्या कामाबद्दल तर मिळालेत. काही लोकांना आवडतंय character, so yeah, I am very happy. आणि अ, हेच सगळे कॉम्प्लिमेंट्स आणि जे लोक आहेत, जे बघताय, ज्यांना आवडतायत, they keep you motivated की रोज आपण जाऊ आणि छान काम करू.
बरं, तुझ्या वाईफकडून काय कॉम्प्लिमेंट असते काय एपिसोड दरम्यानची काही कमेंट्स असतात का तिच्या?
हो हो तिचे खूप खूप सारे असतात. शी गिव्ज मी, म्हणजे ती खूप माझी चांगली क्रिटिक आहे. ती खूप मला क्रिटिकली बघते. माझं काही तिला आवडलं न आवडलं तर we talk about आणि ती पण ऍक्टर आहे, तर मी डिस्कस करतो काही गोष्टी. तर अ, हा, शी एन्जॉयज it. आणि I show बघितल्यानंतर तर शी is convinced की मी चांगला बाबा होईन. <laughs> Yeah.
ओके, अक्षय किती Parenting अक्षय किती पॅरेंटिंग शिकली आहेस, काय सांगायला आवडेल? कसं छान जमतंय लहान मुलांसोबत काम?
शिकली शिकली मला अ, हो, माझ्या घरी आहे ना माझ्या मामाचा मुलगा, तो अगदीच एक वर्षभराचा पण नव्हता तेव्हा माझ्याकडे आला होता आणि तेव्हा माझी आई माझ्या आ- आजीमध्ये जरा गुंतलेली होती, बहीण का, का अ, तिचं वर्क फ्रॉम होम चालू होतं, त्यामुळे त्याच्याकडे बघणारी जर कोण असेल तर ती मी होते. त्यामुळे आई काय असतं हे मी त्याच्याबरोबर राहून शिकले.
बरं, या दरम्यान मालिकेत अनेक अप्स अँड डाऊन्स आहेत, इमोशनल सीन्स वगैरे आहेत. एखाद्या वेळेला खूप इमोशनल सीन्स आणि रडायला आलंय का, की आई वडिलांची आठवण किंवा असं काहीतरी, किंवा त्यांनी काहीतरी केलंय असं असं काहीतरी आठवण?
ऑनेस्टली मी मी तशा टाईपचा ऍक्टर नाहीये, कारण मी आपले पर्सनल इमोशन्स आणि शोमध्ये मी एक कॅरेक्टर प्ले करतो, तर मी त्या कॅरेक्टरला फील होणारे इमोशन्स मी तेवढंच ठेवतो. मी माझे पर्सनल इमोशन्स यूज नाही करत युजली काम करताना.
मला अ, आपल्या सिरियलचा जेव्हा मी टायटल ट्रॅक ऐकला होता आणि मी फर्स्ट टाइम ऐकला होता तो, आणि जेव्हा आमचा प्रोमो शूट करत होते तेव्हा तो फर्स्ट टाइम वाजवला होता, त्यामुळे तो ऐकून मला खूप अ, मला मी खूप इमोशनली आणि इमोशनली हॅपी होते मी. आणि अ, तेव्हा अ, तो अ, एक सीन आहे जिथे माझा मुलगा अ, चिठ्ठी वाचतोय आणि बाबांसाठी अ, वक्तृत्व स्पर्धा असते तेव्हा स्पीच देतोय, सो तेव्हा मी थोडी रडले होते. येस.
ओके, जाताना प्रेक्षकांना.
काय सांगणार? तुमच्या लग्नाच्या निमित्ताने काय होणार आहे का, काही ड्राफ्ट काढला?
सो येस, लग्ना लग्नाचे सगळे कार्यक्रम आता लवकरच सुरू होत आहेत आणि अ, नवीन कपडे, छान छान लोकेशन्स, डेकोरेशन्स ह्या सगळ्यासोबत स्टोरीमध्येही खूप वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवर तुम्हाला बघायला मिळणार आहेत अँड खूप अप्स अँड डाऊन्स आहेत, ट्विस्ट आहेत. I am sure तुम्हाला ते बघायला नक्की आवडेल. तर अ, बघत राहा पुन्हा कर्तव्य आहे साडेनऊ वाजता तुमच्या झी मराठीवर. Thank you.
Thank you.